सांगितलं. एक विलासराव साहेबांनी, विलासराव साहेब म्हणायचे, गावाचा विकास करायचा असेल तर विरोधकाची कामं अगोदर करा, तर गावाचा विकास होतो. आणि मुंडे साहेब राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं वाक्य वापरायचे, अरे गावाचा विकास करायचा आहे ना तर घर में झगडा हो तो मेहमान नहीं आता, गाव में झगडा हो तो विकास नहीं आता. लक्षात ठेवा. अरे तुमच्या घरामध्ये नवरा बायकोचे भांडणं चालू असावे, तुमच्या गावा घरामधला पाहुणा यावा, त्या पाहुण्याला म्हणावं 4-8 दिवस राहावं. तुमच्या घरातली भांडणं पाहिले की तो पाहुणा म्हणतो नाही नाही मला काम आहे, तो 5 मिनिटात निघून जातो. आणि म्हणून मला तुम्हाला सांगायचंय, आणि गावात जर भांडणं असतील तर तुमच्या इकडे विकासाची गंगा घेऊन येणारे माणसं फिरकत नाहीयेत. म्हणून मुंडे साहेबांनी पूर्ण हयातीमध्ये जो विचार जगला गावाच्या विकासासाठी, घर में झगडा हो तो मेहमान नहीं आता, गाव में झगडा होत नहीं होता है तो विकास नहीं आता. तर मला वाटतंय गावाच्या विकासाचं मूळ हे आहे, तर ते मूळ वांगदरीकरांनी या ठिकाणी जपावं असं मला वाटतंय. मी तुम्हाला का सांगतोय माहिती आहे का? मला वाटतं सरपंच साहेब वांगदरीमध्ये, मी म्हणतो ना, जाती न पूछो साधू की पूछ लीजिए ज्ञान, मोल करो तलवार का पडा रहने दो म्यान. लक्षात ठेवा. कबीर महाराज म्हणायचे जातीपातीला काही महत्व नसतं.